नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल, अर्थात शेवंतीच्या ज्या टॉप जाती आहेत त्या कोणकोणत्या आहेत त्या आपण छोट्याशा वेळामध्ये बघूया. तर अजूनपर्यंत आपल्या जर चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, महाराष्ट्रात त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर जवळजवळ शेवंतीच्या 10 ते 15 हजार जाती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. पण त्यातल्या त्यात आपल्या भागामध्ये म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या ज्या भागामध्ये त्या चालणाऱ्या महत्त्वाच्या ज्या 5 ते 6 जाती असतील त्या आज आपण निश्चितच छोट्याशा वेळामध्ये बघूया. त्यासाठी निश्चितच व्हिडिओ हा संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. निश्चितच मित्रांनो, आता शेवंती लागवड करत असताना ज्या महत्त्वाच्या 5-6 जाती आहेत ह्या वेगवेगळ्या आहेत. आता मी सुद्धा या ठिकाणी पाठीमागे बघताय, आपण निश्चितच शेवंती लागवड केलेली आहे. तर शेवंती लागवड करत असताना निश्चितच या ठिकाणी सफेद वाणाची शेवंती आहे, ऑरेंज वाणाची शेवंती आहे, त्याच्यानंतर पिंक आहे, त्याच्यानंतर निळा वाणाचा सुद्धा शेवंती आहे. म्हणजे ह्याच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी शेवंती चालणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी शेवंती लागवड करत असताना ज्या महत्त्वाच्या जाती आहेत त्या आपण छोट्याशा स्टेप बाय स्टेपमध्ये समजून घेऊ. पहिली निश्चितच व्हाईटमध्ये जर करणार असाल तर निश्चितच व्हाईटमध्ये भाग्यश्री आहे, ही व्हाईटमध्ये केली जाते. त्याचबरोबर तिला मल्चिंगची गरज आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन देणारे आहे. जवळजवळ हेक्टरी 7 ते 8 टन 10 टनापर्यंत सुद्धा त्याचा ॲव्हरेज आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळते. त्याच्यानंतर ना दुसरी व्हरायटी असेल तर पिंक, ती एक सुद्धा आहे, म्हणजे गुलाबी पद्धतीमध्ये आहे, तिलासुद्धा मल्चिंगची गरज आहे. तिचंसुद्धा जवळजवळ 10 ते 12 टनापर्यंत, 8 ते 12 टनापर्यंत मिनिमम, म्हणजे ह्या आपल्याला उत्पादन या ठिकाणी मिळणं खूप अपेक्षित आहे. त्याच्यानंतर ना राहिली या ठिकाणी ऑरेंज, ऑरेंज आपण त्याला ऑरेंज म्हणून एक व्हरायटी आहे, तीसुद्धा एक चांगल्या पद्धतीमध्ये मेघना ऑरेंज आहे, चांगली व्हरायटी आहे, तीसुद्धा आपण या ठिकाणी लागवड करू शकता. मेघना ऑरेंजला मल्चिंगची गरज नाही आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी करत असताना या ठिकाणी मागे बघताय ही स्वतः मी मेघना ऑरेंज केलेली आहे. हिला ड्रिप सिस्टीम टाकलेली आहे. ड्रिप सिस्टीम सगळेच जण टाकत असतात, फक्त मल्चिंगची गरज नाही, कारण ही आपल्या रेग्युलर बेडमध्ये जे आपले शेतकरी बांधव जे आपले कमी बजेटमध्ये शेती करणारे असेल किंवा काही तांत्रिक अडीअडचणी असेल किंवा कमजोर शेतकरी जे असेल त्यांनी आपल्या बिंदास जर करणार असेल तर त्याच्यामध्ये मेघना ऑरेंज हे आपण चांगल्या पद्धतीमध्ये करू शकतो. त्याच्यानंतर ना पर्पल एक शेवंती आहे, ती चांगल्या पद्धतीमध्ये काम करते. पर्पल शेतीसुद्धा, पर्पलची शेवंतीसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे. त्याच्यानंतर ना दुसरी पिंकमध्ये आपलं पिवळ्यामध्ये घेतले तर पिवळ्यामध्ये ऐश्वर्या 2 एक आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारीसुद्धा आहे, तिलासुद्धा या ठिकाणी मल्चिंगची गरज नाही. बरेचसे शेतकरी लोक मल्चिंग वापरतात, कारण मल्चिंगच्या वापरल्यानंतर जे तण नियंत्रण असेल, गवत आहे, ते आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये राहतं.
त्याचबरोबर बेडमध्ये न्यूट्रिशन अपटेक असेल ते आपल्याला चांगल्या पद्धतीने होत असतात. त्यामुळे मल्चिंग पेपर बरेचसे शेतकरी वापरतात, पण ज्यांना शक्य नाही आहे त्याने ते टाळलं तरी चालणार आहे. तर ते आपण एक ठिकाणी ऐश्वर्या 2 एकसुद्धा हे आहे. आणि दुसरी सफेदमध्ये जर म्हटलं तर सेंट व्हाईट एक आहे, भाग्यश्री व्हाईट, सेंट व्हाईट, म्हणजे अशा प्रकारच्या ज्या 5-6 व्हरायटी आहेत ह्या आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या शेतीमधून उत्पादन कमवून देणारे आहे, मालामाल करून देणारे महत्त्वाचे शेवंती पीक आहे. तर ह्या शेवंतीच्या ज्या टॉप जाती आहे आणि मालामाल करून देणारे पीक आहेत, तर निश्चितच या ठिकाणी शेवंतीची लागवड ही आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. शेवंतीच्या लागवडीचा पिरियडसुद्धा जानेवारी ते फेब्रुवारी मार्च या महिन्यामध्ये लागवड चालू होते आणि निश्चितच दुसरी लागवडीचा हंगाम असेल तर जून ते जुलैच्या दरम्यान म्हणजे चालू होत असेल. तर जो जानेवारी ते फेब्रुवारी मार्चमध्ये जी लागवड झाली ती जवळजवळ जुलै ऑगस्टमध्ये हार्वेस्टिंगला येतात आणि जून जुलैला जे लागवड केलेली आहे ती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हार्वेस्टिंगला येत असतात. म्हणजे जवळजवळ 3-3.5 महिन्याचा जो पिरियड आहे हा हार्वेस्टिंग म्हणजे तोडणीसाठी येत असतो. तर अशा पद्धतीमध्ये यांचा कार्यभार आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला जवळजवळ 3-3.5 महिने आपल्याला या ठिकाणी उत्पादन देणार आहे. फक्त राहिला रोगराईचा विषय, कीटकनाशकांचा प्रादुर्भाव, तर वेळच्या वेळी त्याच्या जर स्प्रे ठेवले तर ते सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्या ज्या शेवंतीच्या महत्त्वाच्या 5 ते 7 जाती आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ते निश्चितच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरीसुद्धा बांधवांना पाठवू शकता. आणि हा मित्रांनो, निश्चितच आपल्या जवळचं जे असणारं बजेट असेल ते बजेट पाहूनसुद्धा आपण शेती करणं खूप गरजेचे आहे. आता माझं स्वतः बजेट पाहता मी या ठिकाणी मल्चिंग पेपरचा वापर नाही केला, मला तण येणार आहे पण विलाज नाही, त्यामुळे मी या ठिकाणी तणविरहित असणारी भाग्यश्री येलो, भाग्यश्रीला मल्चिंग लागते. या ठिकाणी येलो अप्सरा असेल, मेघना ऑरेंज आहे, तर मी मेघना ऑरेंज या ठिकाणी निवडलेले आहे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी मी प्लॅनिंग केलेलं आहे. धन्यवाद.